जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे यांना जबर धक्का. भाजपाने उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे केले तेच आता शिंदेसोबत करायची तयारी पूर्ण. शिंदेंचा हा मोहरा भाजपाच्या गळाला. तब्बल 30 ते 32 आमदार भाजपाच्या गळाला. शिंदे गटाची जी काही अस्तित्वाची लढाई आहे त्यामध्ये आत्ताच शिंदे गटाला जे शिंदे गटाचं पानिपत होणार हे निश्चित. काय आहे महत्त्वाची बातमी? सूत्रांच्या हवाल्यानुसार नेमकं शिंदे गटाचं काय होणार याची प्रचिती सध्या आलेली आहे आणि नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया, नेमकं काय झालंय, शिंदेंना कसा मोठा धक्का बसणार आहे. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच जेव्हा सत्ता स्थापन करायच्या वेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते, त्यांचं म्हणणं होतं की जी काही सत्ता आणि आमदार आले आहेत ते शिंदेंच्या कार्यकर्तृत्वामुळेच आलेले आहेत आणि म्हणूनच पुन्हा सत्ता आली आहे असं त्यांचं ठाम मत होतं. म्हणून काही एक महिन्याच्या सुद्धापेक्षा जास्त दिवस ते कधी दरेगावला कधी ठाण्याला होते, तर कधी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी भाजपाच्या वरिष्ठांना सांगत होते, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद हवं होतं. मात्र भाजपाने जे त्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं तेच सर्वात मोठी गोष्ट होती आणि नंतर भाजपाचे जास्त आमदार असताना मुख्यमंत्रीपद देणं भाजप कधीही तयार होणार नाही, कारण भाजपाला सत्तेशिवाय काही जमत नाही आणि शिंदेंनी ती मागणी करणं म्हणजे हे एक चुकीचंच होतं. त्यावेळीसुद्धा एकनाथ शिंदेंना डावलून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं आणि तोच राग शिंदेंच्या मनात होता. त्यामुळेच अनेक वेळा जेव्हा जेव्हा सरकार अडचणीत आलं अनेक मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस यांची कोंडी झाली, मात्र शिंदे काही बोलले नाही ना काही त्यांच्याकडून सुद्धा पाठिंबा दिला नाही. मात्र आता शिंदेंचीच कोंडी करायचं भाजपाने आणि देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलेलं दिसत आहे, कारण गेल्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचे जे बंधू हे दोन एकत्र आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा सत्तेत येण्याचं निमंत्रण दिलं होतं. याच्या मागे शिंदेंना डिवचणं हेच फडणवीस यांचं काम होतं. त्यानंतर सुद्धा शिंदे थांबले नाहीत. शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचं जे मनातली सल कायम होती आणि ती अनेक वेळा अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा बोलून दाखवली होती. त्यामुळेच आता शिंदेंचं जे पक्ष आणि चिन्ह हे सुद्धा भाजपा घालवणार. त्या अगोदरच शिंदेंचा जो पक्ष आहे त्यांचा जो मोहरा शिंदेंचा जवळचा जो गुवाहाटीला अनेक आमदार घेऊन शिंदेंपर्यंत पोहोचला होता, जे अगोदर ठाकरेंचे अगदी खास होते, परंतु त्यानंतर ते गुवाहाटीला गेले, ते म्हणजे कोकणातील एक महत्त्वाचा बडा नेता जो शिंदेंच्या जवळच आहे, परंतु आता तो भाजपाच्या सोबत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण जे शिंदे मुख्यमंत्री पदासाठी जेव्हा रुसले होते त्यावेळी हेच महाशय म्हणजेच हे शिंदेजवळचे महाशय 20 आमदार घेऊन भाजपाकडे तेव्हा जाणार होते आणि उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेणार होते. मात्र शिंदेंना हे लवकर कळून चुकले आणि त्यांनी लगेच दरेगावून येऊन उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं. त्यामुळेच आता जी त्यावेळीची इच्छा त्या नेत्याची होती ती आता शिंदेंचे हे 20 ते 30 आमदार फोडून पुन्हा एकदा भाजपाच्या वळचणीला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शिंदेंना हा तगडा झटका बसू शकतो, कारण उद्धव ठाकरेंसोबत शिंदेंनी तेच केलं आणि आता शिंदेंना सुद्धा त्यांचा जवळचा नेता आमदार घेऊन भाजपासोबत जाऊन सत्तेत बसण्याची शक्यता अनेक जाणकार पत्रकार व्यक्त करत आहे आणि तेच उपमुख्यमंत्रीपद हे पुन्हा त्या नेत्याला मिळेल आणि शिंदे पुन्हा एकदा बाहेर जातील, त्यांच्या हातून तो पक्षचिन्ह सुद्धा सगळंच जाईल. म्हणजेच जे कर्माने जे अगोदर केलं ते शिंदेंना भोगायला लागेल असंच दिसतं. त्यामुळे आता शिंदे गट हा फुटीच्या उंबरठ्यावर आहे आणि तो पुढील 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीत संपूर्ण फुटून तो त्यांच्या जवळचा मंत्री हा उपमुख्यमंत्रीपदी दिसेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जसं कर्माचं फळ भेटेल तसंच शिंदे गटसुद्धा फुटेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.